पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
माजी कामगार मंत्री तथा पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या वाढदिवसानिमित्ताने तब्बल एकतीस कोटी विकास कामांचा लोकार्पण सोहळा, भव्य मॅरेथॉन स्पर्धा, रेकॉर्ड ब्रेक, आठशे स्पर्धकांनी नोंदवला सहभाग. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की महाराष्ट्र राज्य माजी कामगार मंत्री तथा सांगली जिल्हा पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांचा सदुसष्टावा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात येत आहे. यावेळी त्यांनी मंत्रिपदावर असताना मिरज तालुक्यामध्ये अनेक विकास कामाला सुरुवात केली होती. त्यामध्ये तब्बल एकतीस कोटी रुपये निधी विविध विकास कामासाठी देण्यात आला. त्यातील बहुतांशी कामे आज पूर्णत पूर्णत्व झाली असून दिनांक एकतीस मे रोजी वाढदिवसानिमित्त त्यांचा लोकार्पण सोहळा सामाजिक न्यायमंत्री महाराष्ट्र राज्य संजय शिरसाट यांच्या हस्ते होणार असून वाढदिवसानिमित्त गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात येणार आहे. वाढदिवसानिमित्त वायफळ खर्च न करता सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. कार्यकर्ते व पदाधिकारी यांना फुले गुच्छ न आणता शालेय उपयोगी साहित्य घेऊन यावे असे आवाहन आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या वतीने करण्यात आले आहे. मिरज तालुक्यातील मागासवर्गीय विद्यार्थ्यांचे वसतिगृह मिरज समतानगर बौद्धविहार येथील लोकार्पण सोहळा तसेच आरग येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस्थळास भेट देऊन पूर्णत्व झालेल्या कामाची पाहणी व उर्वरित कामासाठी लागणारा खर्च याचा आढावा प्रत्यक्ष प्रत्यक्षदर्शनी घेतला आहे. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
एक जून रोजी सालाबादप्रमाणे एक माझा वाढदिवस साजरायची प्रथा आपण प्रत्येक वर्षी केलेली. त्याच धर्तीवर ह्या एक जून रोजी एक वाढदिवस सगळ्याच कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव, पत्रकारांच्या आग्रहास्तव आपण हा वाढदिवस साजरा करतो. पण साजरा करत असताना मी सगळ्यांनाच म्हणलं की साजरा करत असताना काहीतरी आपल्याला जनतेला द्यावं लागेल. नुसता साजरा करायचा, फुलं गुच्छे घ्यायची, सगळं करायचे, कपडे बिपडे घालायचे, सगळं करायचं, डॉली लावणं, हे करणं हा प्रकार इथं नाही. त्यामुळं आम्ही सामाजिक न्यायमंत्री माननीय नामदार संजय शिरसाट साहेबांना आम्ही आमंत्रित केलं, कारण ह्या वेळेला मागासवर्गीय बौद्धविहार, मागासवर्गीय मुलांच्यासाठी काही सुखसोयी, ह्या सगळ्या सुखसोयी आपल्याकडे तयार आहेत, पण ते लोकार्पण सोहळा झाला नव्हता. त्या लोकार्पण सोहळा सामाजिक न्याय मंत्र्यांनी करावा, कारण त्यांच्या डिपार्टमेंटचा हा विषय आहे. आणि त्यावेळेला शिरसाट साहेबांनी हो दिलं की मी येतो, आणि त्या दृष्टिकोनातून शंभर कॉटचं मुलींचं, शंभर कॉटचं मुलांचं असं आपल्या तालुक्यामध्ये एक वसतिगृह तयार झालं. त्या वसतिगृहात.